जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भारतीय लहुजी सेना आणि युवा लहुजी सेनेच्या वतीनं क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच गायकवाड पाडा या ठिकाणी भारतीय लहुजी सेना आणि युवा से लहुजी सेनेच्या वतीनं क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस प्रमुख उपस्थिती डॉक्टर बालाजी किणीकर यांची होती. भारतीय लहुजी सेनेचे समस्त पदाधिकारी यांनी युवा लहुजी सेनेचे तरुण तसंच युवा पिढीला मार्गदर्शन केलं. सेना प्रमुख रघुनाथ खैरनार, ज्ञानेश्वर साठे, विश्वास सदाफुले, धर्मराज सांगळे, हरी आल्हाट यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत सत्कार केला. यावेळेस विलास गायकवाड, शिवाजी गायकवाड, जनार्दन पारदे, अमोल कांबळे, विशाल चव्हाण, अविनाश खैरनार, लहुजी खैरनार, मनु कांबळे तसंच खरात बाबा उपस्थित होते. यावेळेस प्रवक्ते चंदू हर्षित, दीपक दुर्गे, कैलास कांबळे तसंच गणेश चौगुले, ऋतिक पवार यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यावेळेस महिलांसाठी खास प्रमुख उपस्थिती अभिनेत्री सुवर्णा देसाई यांची होती. समस्त महिला पदाधिकारी यांनी अभिनेत्री सुवर्णा देसाई यांचा सत्कार केला. या जयंती कार्यक्रमाला महिला अध्यक्षा नंदाताई खैरनार, उपाध्यक्ष भारतीताई कांबळे, सचिव शोभा खरात, उपसचिव नंदाबाई मानकर, मारळगाव अध्यक्ष संगीता थोरात, उपाध्यक्षा दीपाली थोरात, मंगलाबाई पारदे, विमल ढाले आणि मीना शिंदे, निर्मला कांबळे, मीना मोहिते, सुनीता मोहिते, मंत्रा फुलोरे, मंगल पवार, संगीता गुंजाळ, विमल केसरबाई कांबळे यांच्या समवेत अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. कॅमेरामन आदित्य आल्हाटसह प्रतिनिधी हर्षद पाठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती या ठिकाणी फार मोठ्या उत्साहात अनेक या ठिकाणी महिला उपस्थित आहेत, तरुण उपस्थित आहेत, समाजातील प्रतिष्ठित या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम त्यांनी अतिशय उत्साहात घेतलेला आहे. खरोखर त्यांचं मी अभिनंदन करतो की आज पाहतो की आपण लोकशाहीचा काळ आहे, लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. बाबासाहेबांनी व्याख्या केली आहे लोकांना लोकांसाठी चालवलेलं राज्य, आणि तेच कार्य पुढे आपण महापुरुषाच्या विचाराने नेत असतो. आणि त्यामुळं परंतु झालं काय आज या ठिक म्हणजे आज समाजामध्ये असं झालेलं आहे की अशा प्रकारचे जे कार्य करणारे मंडळी आहे, यामध्ये रघुनाथ खैरा असतील, माझे सहकारी मित्र आणि माझे बंधू ज्ञानेश्वर साठे असतील, हरी आल्हाट असतील, शिवाजी गायकवाड साहेब असतील, खरं तर समाजांना समाजाने सत्तेच्या दिशेने यांना न्याय द्यायला पाहिजे, परंतु आम्ही फक्त जयंत्या साजऱ्या करतो, भाषणं देतो आणि सत्ता मात्र दुसऱ्याला देतो.
तर महापुरुषाच्या आपण जर विचाराने जायचं असेल, त्या विचाराने जाऊन एक दिवस आपण खुर्चीला सलाम न करता खुर्चीवर जाऊन बसावं, असंच मी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची प्रेरणा, बाबासाहेबांची प्रेरणा, लहुजी वस्तादांची प्रेरणा आणि हे विचार आपल्याला हे सांगत आहेत की आपण सत्याच्या दिशेने चला. आणि या उपस्थितांना मी एवढीच विनंती करतो की सर्वांनी या दिशेने गेलात तर आजची ही जयंती खऱ्या अर्थाने आपण साजरी करत आहोत.
क्रांतिगुरु देशपिता वस्ताद लहुजी साळवे जगेल तर देशासाठी, मरेल तर दे या देशासाठी अशी घोर प्रतिज्ञा करून या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये खरं सिंहाचा वाटा असणारे क्रांतिगुरु देशपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या आज जयंतीनिमित्त आज मी खऱ्या अर्थानं सर्वांचं अभिनंदन करेल. त्या अगोदर मी सर्व महिला मंडळाचं मी अभिनंदन करेल. माझ्या ह्या एरियातल्या माता भगिनींचं मी सर्वात प्रथम अभिनंदन करेल आणि शोभाताई थोरात यांनी जे मंडळ आणलं त्यांचं किंवा सर्वांचं माझ्या या आपल्या या संघटनेच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं विश्वास सरांना सांगितलं की खैरनार बऱ्याच वर्षापासून काय कार्यक्रम करत असतात. मी त्यांचीच प्रेरणा घेतलेली होती. उल्हासनगरमध्ये पहिल्यांदा जर अण्णाभाऊ साठे जयंती जर स्टार्ट केली असेल तर सदाफुले साहेबांनी पटेल नगरमध्ये मला मी त्या दिवसापासून हे कार्यक्रमाची मी सुरुवात केली. सर सर सरांना मी आज वचन देतो, मी जोपर्यंत जिवंत राहणार तोपर्यंत हे टिकवूनच ठेवणार अशी मी सर्वांना एक ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, आज खऱ्या अर्थानं मला अख्खं उल्हासनगर ओळखत असेल नसेल मला ते माहीत नाही, पण आल्हाट साहेबांचे मी आज खऱ्या अर्थानं आभार मानेल. या न्यूज चॅनलच्या वतीने त्यांनी मला अजून चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये रंगवायचं काम केलं आणि त्यांनी मला स्वाभिमानानं जगण्याकरताना या चॅनलवर मला हमेशा घेता. त्यांना माझ्याकडनं काही मानधनाची कुठली अपेक्षा नसताना ते प्रत्येक वेळा कुठल्याही कार्यक्रमाला धावून जाता आणि आमचा कार्यक्रमाला ती शोभा वाढवता. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि त्यांचा मी परत एक वेळा फुल चार हार देऊन हा पुन्हा सत्कार करतो. तसेच पारधे साहेब ते सुद्धा खांद्याला खांदा देऊन त्यांनी सांगितलं की युवा लहुजी सेना हे बरखास्त झालेले संघटन भारतीय लहुजी सेना हे वापिस जोमानं सुरू करा, मी तुमच्या पाठीशी राहील. तसेच महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर साठे साहेबांनी सांगितलं, त्यांनी सुद्धा सांगितलं की भारतीय लहुजी सेना जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत उल्हासनगरमध्ये कोणीच माईचा लाल बंद करू शकणार नाही, ही संघटना टिकवून ठेवणार. तसेच विलास गायकवाड साहेब त्यांनी सुद्धा सिंहाचा वाटा घेतला. त्यांनी सुद्धा सांगितलं आपण सर्व नान सोडून भारतीय लहुजी सेना हे युवा लहुजी सेना हे आपण चांगल्या पद्धतीने जोमात करू म्हणून त्यांना तालुका संघटना प्रमुख म्हणून त्यांचं नाव घोषित केलेलं आहे. त्यांना अधिकार पत्र देताना, सर्वांना अधिकार पत्र पत्रक देताना मी आल्हाड साहेबांना विनंती करेल त्या दिवशी सर्वांचं सत्कार घेऊन सर्वांना तुम्ही एक वेळा चमकवा आणि संघटनाला मजबूत करावा अशी विनंती करतो. तसेच आमच्या शब्दाला मान देऊन हात येणारे त्यांना रात्री बेरात्री आम्ही बेटायमाला सुद्धा आता गेलो आणि त्या टायमाला आम्ही काही अपेक्षा केल्यानंतर शिवाजीराव गायकवाड साहेब यांनी माझी इज्जत करून आणि बेटायमाला जाऊन साऊंड सिस्टीमचा बोललं आणि त्यांना मला बेटायमाला मदत करून आणि ते प्रत्येक वेळा मला अशा अडीअडचणीला मदत करत असता मी त्यांचं सुद्धा आभार मानतो. तसंच विलास चव्हाण यांनी हे रिक्षा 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 आमच्या करताना फुकट घेऊन जाऊन ते विलास चव्हाण यांचा पण आता मी स्वतः सत्कार करतो. आणि सर्वांना विनंती आहे, माया जेवढ्या माया बहिणी असतील तेवढ्यांचे सत्कार चांगल्या पद्धतीने आता करू.